नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नऊ वर्षाची थकबाकी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक तीस जानेवारी वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन त्रुटी समितीने वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारसीपैकी शालेय शिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील शिक्षक संवर्गाशी संबंधित शिफारसीनुसार कार्यवाही करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक एक जानेवारी सोळा रोजी एस तेरामध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन एस चौदा वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकापैकी पदवीधर शिक्षकांचे दिनांक एक जानेवारी सोळा रोजीची मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक एक जानेवारी सोळा रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार एकोणीसमधील नियम सात एकनुसार त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात यावे, असे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.